नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण कांदा न वापरता 10 मिनिटात चवळीची उसळ तयार करतोय. तर इथे बघा, मी नुसतं खोबरं तव्यावर भाजून घेतले, ह्याच्यात नाही कांदा आहे नाही लसूण आहे. फोडणीमध्ये बघा आपण तेल टाकले कुकरमध्ये, मोहरी टाकली आणि कढीपत्ता टाकलाय. छान मोहरी तडतडल्यावर आपण चवळी आणि बटाटा टाकलाय. चवळी आपण 2 तास भिजत घालून ठेवलेली होती आणि वरून बघा आपण एकच मालवणी मसाला मी वापरला इथे, चवीपुरतं मीठ वापरले आणि जे आपण खोबरं नुसतं भाजून घेतलं होतं तर त्याची पेस्ट टाकली आहे. व्यवस्थित अशी फोडणी सगळं हे आपण परतून घेतलंय, हे बघा इथे. त्यानंतर आपण ह्याच्यातनं गरम पाणी टाकणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि नंतर आपण कुकर बंद करणार आहोत. तर आत्ता बघा श्राद्धाचे दिवस चालू आहेत आणि श्राद्धाच्या दिवसामध्ये लसूण आणि कांदा बरेच जण वापरत नाहीत, तर त्यांच्यासाठी ही चवळीची उसळ खूप उपयोगी आहे. तर तुम्ही अशा प्रकारे उसळ करू शकता आणि सध्याच्या दिवसात तुम्हाला ती उपयोगी पण येईल. तर इथे आपण असं कुकर बंद केला आणि ह्याच्यात 2 शिट्ट्या करून घेतल्यात. बघा एकदम तर्रीदार चवळीची उसळ तयार झाली आहे आणि ती सुद्धा 10 मिनिटात तयार झाली आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी या स्टेजला काय करणार आहे, टोमॅटो टाकणार आहे, कारण मी आधी कडधान्यात टोमॅटो टाकत नाही, कारण कडधान्य पटकन शिजत नाही, त्याच्यामुळे लास्टला मी टोमॅटो टाकणार आणि थोडासा असा मिक्स करून घेणार आणि नुसतं झाकण ठेवणार. तो काही वाफेवर सुद्धा त्याला उब आल्यानंतर वितळणार आहे, विरघळणार आहे आतमध्ये. तर असं मी ठेवून देणार. वरून थोडीशी अजून कोथिंबीर घातली. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. तर ही तुम्ही चपाती भाकरीबरोबर पण खाऊ शकता आणि सध्या आपल्याला श्राद्धाच्या दिवसामध्ये उपयोगी पण येऊ शकते. तर इथे बघा अशी आपली कांदा आणि लसूण न वापरता चवळीची उसळ तयार. धन्यवाद.